या पंधरवड्यात तीन पिढ्यांचे म्हणजे वडील, आजोबा आणि पणजोबा यांचे श्राद्ध करतात. त्या निमित्ताने त्यांचे स्मरण होते. त्यांच्या नावाने दानधर्म होते. त्यांना पूर्वजांच्या निधनाची तिथी माहिती नाही त्यांनी सर्पपित्री अमावस्येला पूर्वजांच्या नावाने श्राद्ध तर्पण विधी पिंडदान करावे असे सांगितले जाते. गरुड पुराण आणि कठोपनिषद या धार्मिक ग्रंथात पितृपक्षाबाबतचे सखोल विवेचन आहे. पितृपक्षात काही गोष्टी अजिबात करू नयेत असे सांगितले जाते. तसे काही गोष्टी आवर्जून कराव्यात असा सल्ला दिला जातो. पितृपक्षातील दानाला वेगळे महत्त्व आहे. आपल्याकडील अनेक धार्मिक ग्रंथात, परंपरांमध्ये दानाचे महत्त्व अधोरेखित केलेले आढळते. भारतीय संस्कृतीत दानाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. पितृपक्षात नेमक्या कोणत्या गोष्टीचे दान करावे पाहूया. गूळ आणि मीठ. पितृपक्ष पंधरवड्यात काय करावे आणि काय करू नये या संदर्भात आपल्याकडे अनेक मान्यता आहेत. पितृपक्षात श्राद्धविधी करताना गूळ आणि मीठ यांचे दान सर्वश्रेष्ठ मानले गेले आहे. ज्या कुटुंबात वारंवार वाद आणि आर्थिक आघाडीवर समस्या निर्माण होत असतात अशा वारसांनी पूर्वजांच्या नावाने गूळ आणि मिठाचे दान करावे. यामुळे शुभाशीर्वाद मिळतात, पुण्य प्राप्त होते असे सांगितले जाते. याशिवाय चपला, बूट यांचंही दान करणे शुभ मानले गेले आहे. कुटुंबातील आर्थिक समस्यांचे निराकरण शक्य होते अशी मान्यता आहे. तसेच छत्री, गमछा यांचे दानही सकारात्मक मानले गेले आहे. कुटुंबात सुख, शांतता आणि समाधान समृद्धी नांदते अशी लोकमान्यता असल्याचे सांगितले जाते. वस्त्रदान. आपल्याकडील काही मान्यतांना वैज्ञानिक आधार असा काही नाही, मात्र परंपरेनुसार त्या एका पिढीपासून ते दुसऱ्या पिढीपर्यंत चालत येतात. काही धार्मिक ग्रंथांमध्येही अशा लोकमान्यतांचा उल्लेख केलेला आढळतो. पितृपक्षासंदर्भात अशा अनेक लोकमान्यता प्रचलित असलेल्या दिसतात. यापैकी एक म्हणजे पृथ्वीतलावरील जीवांमध्ये पितृलोकातील पूर्वजांनाही थंडी आणि गरमी जाणवत असते, त्यासाठी वस्त्रदान करावीत असे सांगितले जाते. पितृपक्षात केलेल्या वस्त्रदानामुळे पूर्वजांचे आशीर्वाद प्राप्त होऊन भौतिक सुखात वाढ होते असे सांगितले जाते. काळे तीळ. पितृपक्षातील श्राद्धविधीमध्ये काळे तीळ अतिशय महत्त्वाचे मानले जाते. या काळ्या तिळांचं दान करणं महत्त्वाचं आणि शुभ मानलं गेलं आहे. पितृपक्षात दान केलेले काळे तीळ थेट पूर्वजांना प्राप्त होतात असे सांगितले जाते. असे केल्याने पूर्वज प्रसन्न होतात, वारसांना सुखसमृद्धी आणि संपन्नतेचा आशीर्वाद देतात. कुटुंबात धनधान्याची कमतरता राहत नाही, पुण्य प्राप्त होतं अशी मान्यता असल्याचे सांगितले जाते. चांदी. एका मान्यतेनुसार देवलोक आणि मृत्यूलोक यामधील पोकळीत पितृलोक असतो, तर पितृलोक हा चंद्राच्या वरील भागात असल्याचाही एक मतप्रवाह आहे. त्यामुळे पूर्वजांचा चांदीचे दागिने प्रिय असल्याचे सांगितले जाते. पितृपक्ष पंधरवड्यात चांदी, चांदीचे दागिने, चांदीच्या वस्तू दान करणे अतिशय शुभ मानले जाते.
असे केल्याने पूर्वज प्रसन्न होतात, वारसांना शुभाशीर्वाद देतात, कुटुंबात शांतता, सकारात्मकता, समाधान नांदते, कुटुंबातील सदस्यांचे नातेसंबंध दृढ होतात अशी मान्यता असल्याचे सांगितले जाते.